नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण जिल्हा न्यायालयामध्ये लिपिक, शिपाई, हमाल पदासाठी hall ticket उपलब्ध झालेले आहे, याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, प्रथम हायकोर्टच्या वेबसाईटवर जाऊन आपल्या लॉग इनमध्ये जायचं आहे. लॉग इन केल्यानंतर, लॉग इन झाल्यानंतर असा इंटरफेस दिसेल आपल्याला. त्यामध्ये आपण ॲप्लाय पोस्टसाठी क्लिक करायचं आहे. ॲप्लाय पोस्टला क्लिक केल्यानंतर खाली ॲक्शनवर क्लिक करायचे आहे. ॲक्शनवर क्लिक केल्यानंतर ही दुसरी विंडो ओपन होईल. त्यानंतर आपल्याला ॲप्लाय पोस्टवर क्लिक केल्यानंतर Admit card उपलब्ध होईल. तर तिथून आपल्याला Admit card डाउनलोड करायचं आहे. Admit card डाउनलोड झाल्यानंतर अशा पद्धतीनं आपल्याला एक्झामचा दिनांक वगैरे समजून येईल.